हरी. सर्वांना जय हरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या न्यायाने गुरु हा गुरु हा जीवनामध्ये सर्वस्व असतंय आणि म्हणून ज्ञानोबारायांच्या उक्तीप्रमाणे किंवा शंकराचार्य म्हणतात गुरुशब्दस्तो अंधकारा ऋशब्द निरोधका हा, या उक्तीप्रमाणे परवा झालेला गुरुवंदन सोहळ्याचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे पार पडला. याला एकमेव कारण गुरुवर असणारी अढळ श्रद्धा आणि निष्ठा, आणि त्याचा परिणाम म्हणून या गुरुजींनी कमावलेली ही आपल्या आयुष्यातली एक पुंजी म्हणावी लागेल. त्यांनी तब्बल तीनशेच्या वर शिष्यगण मुरबाड, शहापूर, कर्जत, नव्हे नव्हे रायगड जिल्ह्यातून सुद्धा काही त्यांचे शिष्यगण आले होते आणि या एकाच कार्यक्रमामध्ये वीस ते पंचवीस सोलो वादनाचे कार्यक्रम सुंदर असे पार पडले. हे सगळं पाहिल्यावर मनाला कुठेतरी भावून गेलं आणि खरोखरच आपले आदरणीय परमस्नेही गुरुजी नितीनजी चौधरी गुरुजींनी आपल्या आयुष्यामध्ये कमवलेली ही पुंजी दिवसेंदिवस वाढत जाऊन त्यांच्या आयुष्यामध्ये हे शिष्य आणि त्यांनी केलेली ही कलेची खऱ्या अर्थानं जपणूक, याला एक निष्ठा म्हणावी लागेल. गुरुप्रती असणारी निष्ठा ही त्यांनी जोपासली आणि खरोखर गुरुवर नितांत प्रेम आणि श्रद्धा याचा एक मिलाप आपल्याला गुरुवंदन सोहळ्यानिमित्तानं पाहायला मिळाला. ही सोहळा व दिवसेंदिवस वृद्धिंगत होत राहो अशा सदिच्छा मी माझ्या अखिल भारतीय वारकरी मंडळ आणि मुरबाड तालुका परमशक्ती समाज वतीनं तुम्हाला देत आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
जीवन प्रणालीने जी प्रदान केली आहे, द्रष्टा ऋषी मुनी संत या गुरुवर्याने. महाभारताचे रचयिते, जीवनाचे शिल्पकार, भाष्यकार गुरु महर्षी व्यास यांच्या पूजनाचा दिवस प्रतिमेचा प्रतिभेचा कळस स्थान म्हणजे महर्षी व्यास. जगात त्यांचा एवढा प्रतिभा भक्त गुणेश्वराने. आज जगात जो गीता ग्रंथाचा सन्मान होतो आणि गीता या महाभारत ग्रंथाचा एक भाग आहे. व्यासपीठ जे महर्षी व्यासांच्या नावाने ओळखले जाते, त्यांच्या सन्मानाचे संकेत म्हणून व्यासपीठावर हा परिणाम होतो. जीवनात सुख दुःखाचा सामना होतो तो स्वेच्छेने आणि अनिच्छेने आणि परक्यांच्या इच्छेमुळे. स्वेच्छेने शिक्षण. कैलास दादा, गुरुजींचे वडील बंधू कैलास दादा व्यासपीठावर विराजमान झाले. आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक शब्द सुमनाने स्वागत करतो. बंधू मोरे हरिभक्त परायण, आपणही व्यासपीठावर यायचं.
तुका म्हणे तुका म्हणे निरविला निरविला वर निरविला आ आ